नमस्कार सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज बऱ्याच दिवसांनंतर व्लॉग करते आहे, कारण व्लॉगमध्ये दाखवण्यासारखं तसं काही नव्हतंच. माझं काय असतं की जी सेवा मी करते तीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवते व्हिडिओद्वारा. बरेच दिवस झाले महाराजांची काहीच सेवा होत नव्हती. त्याचबरोबर ज्या नेहमीच्या आपल्या काही लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा असतात, गुरुपुष्यामृत योगावर असतात किंवा सोमवारच्या सेवा असतात, अशी कुठलीही सेवा बरेच दिवस झाले माझ्याकडनं होतच नव्हती. तर आज पितृपक्षातला गुरुवार आणि गुरुपुष्यामृत योग, तर या दिवसापासून एक सेवा करण्याचं ठरवलं. आधीसुद्धा ही 24 फुलवातींची सेवा मी व्हिडिओमध्ये दाखवली आहे, केलेलीसुद्धा आहे. तर म्हटलं चला आता आजपासून का होईना आपण सेवेला सुरुवात करूया, म्हणून या छोट्याशा सेवेला मी आजपासून सुरुवात करणार आहे. तर म्हटलं सेवेला सुरुवात करतच आहे तर तुमच्यापर्यंतसुद्धा पोहोचवावी, जेणेकरून तुम्हालासुद्धा मदत होईल. आणि जितका आपण सेवेचा प्रचार करतो तर त्याच्यामुळे आपणसुद्धा नवीन सेवेकरी घडवत जातो, म्हणून माझा हा छोटासा प्रयत्न असतो. तर गुरुवार आहे, जी रोजची देवपूजा आहे महाराजांची ती मी करून घेत आहे. तर देवपूजा झाल्यानंतर मग सेवा कशी करायची ते सविस्तर मी तुम्हाला दाखवेल. बरेच दिवस झाले अगदी रोजच्या सेवेतसुद्धा खंड पडला होता, कुठलीही सेवा होतच नव्हती, फक्त रोजची सकाळ संध्याकाळ देवपूजा इतकंच. पण काल रात्रीच महाराजांना सांगितलं होतं की उद्यापासून एक नवीन दिवस येऊ दे आणि नवीन छान दिवसाला सुरुवात होऊ दे आणि छान छान सेवा माझ्या हातून घडू दे. तर आज मनाशी अगदी निश्चय केला होता की आजपासून थोडं थोडं का होईना पण सेवेला परत सुरुवात करायची. तर काय होतं ना, आराध्या लहान आहे म्हणून तिची नेहमीची लुडबुड सुरू होते, छोट्या छोट्या अडचणी येतात आणि बऱ्याच गोष्टी मग राहून जातात. पण आजपासून सेवांना नक्कीच सुरुवात करणार आहे. तर रोजची देवपूजा माझी इथे करून झालेली आहे, छान छान रांगोळी काढून घेते आणि त्याच्यानंतर मग मी गुरुपुष्यामृत योगाची जी लक्ष्मीप्राप्तीची सेवा आहे जी नेहमी करत असते ती कशी करते हे अगदी सविस्तर कृतीसहित मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि कुठलीही नवीन सेवा किंवा खंड पडलेल्या सेवेला मी सुरुवात करते आणि महाराज माझ्याकडनं घडवून घेतात ते सुद्धा मी तुम्हाला शेवटी व्हिडिओमध्ये सांगेल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ.
सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आज आहे पितृपक्षातील गुरुपुष्यामृत योग. तर पितृपक्ष आपला 2025चा सुरू आहे आणि पितृपक्षात यंदा गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मी आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे. तर गुरुपुष्यामृत योगाच्या योग ज्या दिवशी असतो ना, तर त्या दिवसापासून पुढे 24 दिवसांपर्यंत आपण लक्ष्मी प्राप्तीची एक सेवा करत असतो चांदीच्या निरंजनात. तर याचा सविस्तर व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे. तर आजपासून मी सुद्धा त्या सेवेला सुरुवात करणार आहे. तर माहितीचा व्हिडिओ तर मी बनवला होता, पण म्हटलं आपण सेवा प्रत्यक्षात कशी करतो, म्हणजे मी माझ्या घरी सेवा कशी करते ते सुद्धा म्हटलं दाखवूया, जेणेकरून तुम्हाला सुद्धा मदत होईल. तर अगदी छोट्या छोट्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत महत्त्वाचा प्रभावी असा हा तोडगा आहे. बऱ्याच जणांना याचे अनुभवसुद्धा आलेले आहेत आणि ही सेवा जर तुम्ही व्यवस्थितरित्या केली तर 100% तुम्हाला सुद्धा अनुभव येतील आणि माता लक्ष्मींची जी कृपा आहे ती अखंड तुमच्या घरावरती, तुमच्या परिवारावरती राहील. तर सेवा कशी करायची आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या सेवेसाठी चांदीचं निरंजन लागतं. तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी चांदीचं निरंजन आपल्याला सराफाकडून बाजारातून विकत आणायचं आहे. तर पहिल्यांदा जेव्हा तुम्ही ही सेवा सुरुवात करत असताना तर त्या दिवशी म्हणजे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशीच आपल्याला हे चांदीचं निरंजन आणायचं असतं. जर काही अडचण असेल तर आदल्या दिवशी आणून ठेवलं तरी हरकत नाही, पण शक्यतो निरंजन हे चांदीचं असावं. पण नाहीच शक्य झालं तर तुम्ही अगदी मातीच्या पणतीमध्ये सुद्धा सेवा करू शकता किंवा कुठलाही स्टीलचा, पितळेचा तुमचा जो कुठला दिवा असेल त्याच्यात पण करू शकता, पण शक्यतो चांदीचं असावं, नसलं तरी हरकत नाही. तर निरंजन घेतानाची तुम्हाला एक गोष्ट सांगते. तर आपण असं दिव्याच्या स्वरूपातलं जर तुम्ही निरंजन घेतलं, हे बघा असं, तर अशी वात आपण याच्यात टाकू शकतो. म्हणजे असा जो आपला दिवा असतो ना नेहमीचा, जो आपण देवघरात लावतो, तशा पद्धतीचं मी हे निरंजन घेतलंय. म्हणजे 24 दिवसाची सेवा झाल्यानंतर देवघरात नियमित स्वरूपात मी तुपाचा दिवा याच्यासाठी लावते. तर म्हणजे आपला डबल वापर होतो. नुसतं आपण असं वाटीसारखं घेतलं तर ते पडून राहतं, म्हणून मी दिव्याच्या आकारातलं घेतलं आहे, जेणेकरून सेवा झाल्यानंतर मग मी त्याच्यात रोज सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावते. तर असं दोन्ही प्रकारे वापर होतो. तर म्हणून मग मी अशा पद्धतीचा घेतला आहे. तर जेव्हा आपण पहिल्यांदा सेवा सुरू करतो, म्हणजे तुम्ही आतापर्यंत कधीच केली नसेल तर पहिल्यांदा जेव्हा आपण घेतो तेव्हाच फक्त एकदा दिवा खरेदी करायचा. त्याच्यानंतर वर्षातून जेव्हा केव्हा गुरुपुष्यामृत योग येतो तेव्हा तुम्ही सेम चांदीचं जे आदल्या सेवेसाठी वापरलेलं निरंजन आहे ते वापरलं तरी चालेल. प्रत्येक वेळा सेवा सुरू करण्याच्या आधी निरंजन विकत आणायचं का, तर नाही, प्रत्येक वेळेस घेण्याची गरज अजिबातच नाही. जे तुम्ही पहिल्यांदा घेतले तेच तुम्ही नेहमी नेहमी वापरू शकता. जर पुढे भविष्यात खराब झालं तर मग ते देऊन परत दुसरं घेऊ शकता, पण परत प्रत्येक सेवेसाठी नवीन नवीन निरंजन घेण्याची गरज नाही. पण जर तुम्ही मातीची पणती वापरताय तर ती सेवा झाल्यानंतर तुम्ही प्रवाहात विसर्जित करा किंवा मग पुढच्या वेळेस सेवा करताना दुसरी पणती वापरा.
तर हे झालं निरंजनाच्या बाबतीतलं. तर मी आधी पण ही सेवा केलेली आहे, तर त्याच्यामुळे आधीपासून माझ्याकडे चांदीचं निरंजन आहे. जेव्हा मी पहिल्यांदा केली होती तेव्हा गुरुपुष्यामृत योगाला मी चांदीचा दिवा घेतला होता, तर मी आता तोच दिवा वापरणार आहे. त्याच्यानंतर या सेवेसाठी आपल्याला लांब वात जी असते तर ती लांब वात आपल्याला वापरायची नाही, अशा प्रकारची फुलवात आपल्याला वापरायची आहे. तर एकूण पहिल्या दिवसापासून 12 फुलवातींची सेवा आपण करत असतो. तर 1 2 3 4 असं 12 दिवसापर्यंत आपण चढत्या क्रमात वाती लावतो आणि 12व्या 13व्या दिवसापासून आपण उतरत्या क्रमात वाती लावतो. तर एकूण पहिल्या दिवसापासून 24 दिवसांपर्यंत आपल्याला एकूण 156 वाती लागत असतात. तर त्याच्यामुळे काय करायचं माहिती आहे का, सेवेची पूर्वतयारी आधीच करून घ्यायची. तर पहिल्या दिवशी आपण पहिली वात घेतो, मग ती लावतो. दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण 2 वाता घेतो, मग त्या लावतो आणि मग त्या तुपात भिजवतो आणि मग असं सगळं आपण करत असतो. त्याच्याने काय होतं माहिती आहे का, एखाद दिवशी आपली एखादी वात कमी जास्त लागू शकते. तर काय करायचं, ज्या दिवशी आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे ना त्याच दिवशी सगळ्या वाती मोजून घ्यायच्या. मग पहिल्या दिवसापासून 24व्या दिवसापर्यंत टोटल आपल्याला 156 वाती लागतात. तर 156 वाती काय करायचं, अशा प्रकारे तुम्ही एकदाच मोजून घ्यायच्या आणि वाटीमध्ये छान तूप गरम करायचं आणि त्या 156 वाती पहिल्याच दिवशी पूर्ण तुपात भिजवून घ्यायच्या. म्हणजे काय होतं, तुमची सेवेची पूर्वतयारी झालेली असते. मग रोज रोज तुम्हाला काय असतं, प्रत्येक दिवशी परत परत तुपात बुडवायची गरज नाही, वाती बनवायची गरज नाही. पहिल्या दिवशीच बनवून घ्यायच्या, मोजून घ्यायच्या आणि तुपात भिजत घालायच्या. म्हणजे काय होतं, थोड्या वेळानंतर त्या अशा गारटतात आणि मग त्याच्यानंतर तुम्ही एका डबीमध्ये भरून ठेवू शकता. मग दुसऱ्या दिवसापासून फक्त वाती आपल्याला डब्यातनं काढायच्या असतात आणि त्या प्रज्वलित करायच्या असतात. तर त्याच्यामुळे काय होतं, आपला वेळ पण वाचतो आणि आपल्या वातींची जी गिनती आहे ती चुकतसुद्धा नाही. तर चला मी सुद्धा 156 वाती तुमच्याशी बोलता बोलता मोजून घेते आणि त्याच्यानंतर मग आपण तुपात भिजवून घेऊ आणि एका डब्यात स्टोअर करून घेऊ. वाती मोजताना सेवा कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला आता थोडक्यात सांगते. तर 156 वाती आपल्याला टोटल 24 दिवसात लागत असतात, हे मी तुम्हाला आधी सांगितलं. तर पहिले 12 दिवस ना आपल्याला चढत्या क्रमात वाती लावायच्या असतात आणि नंतरचे 12 दिवस आपल्याला उतरत्या क्रमात वाती लावायच्या असतात. तर अर्थातच काय, तर आता पहिला दिवस, तर ज्या दिवशी आपण सेवा सुरू करतो त्या दिवशी आपल्याला एक वात तुपात भिजवलेली जी असते आपल्याला ती चांदीच्या निरंजनात प्रज्वलित करायची. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 2 वाती प्रज्वलित करायच्या. म्हणजेच काय, तर 2 वाती घ्यायच्या आणि त्या 2 वाती त्या सेम निरंजनात प्रज्वलित करायच्या. तर पहिल्या दिवशी प्रज्वलित केल्यानंतर वातीची जी रक्षा राहते किंवा जे आपली शेवटचं कापूस उरतो तो त्याच निरंजनात तसाच तसा ठेवायचा. पुन्हा पुन्हा तो कापूस निर्माल्यात टाकायचा नाही. 24 दिवसांपर्यंत तिथलं जे काही निर्माल्य आहे म्हणजे वातीतली जी काही जळलेली वात आहे ती त्या वाटीतच राहू द्यायची, अर्थातच निरंजनातच राहू द्यायची. पहिल्या दिवशी एक वात लावायची. ज्यावेळेस तुम्ही ही सेवा करताय म्हणजे पहिल्या दिवशी जर सकाळी केली तर पूर्ण 24 दिवसांपर्यंत सकाळी करायची किंवा जर संध्याकाळी केली तर संध्याकाळी एकाच वेळेला ही सेवा करायची. शक्यतो संध्याकाळी करा, कारण लक्ष्मी येण्याची वेळ असते. संध्याकाळी केली तर अतिउत्तम.
तर पहिल्या दिवशी एक वात लावायची, दुसऱ्या दिवशी त्या दोघंही वाती जोडून घ्यायच्या आणि ती वात प्रज्वलित करायची, म्हणजे 2 वाती प्रज्वलित करायच्या. तिसऱ्या दिवशी जेव्हा आपण 3 वाती प्रज्वलित करतो तर वातीचं जे वरचं टोक आहे ते तिघंही एकमेकांमध्ये गुंडाळायचं, म्हणजे त्यांची जोडवात बनवायची आणि त्या 3 वाती प्रज्वलित करायच्या. चौथ्या दिवशी चारही वाती एकत्र करायच्या आणि 4 वाती प्रज्वलित करायच्या. पाचव्या दिवशी 5 वाती एकत्र करायच्या आणि प्रज्वलित करायच्या. तर असं 12 दिवसांपर्यंत पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी 7, आठव्या दिवशी 8 असं करत करत 12व्या दिवशी 12 वाती प्रज्वलित करायच्या. त्याच्यानंतर 13व्या दिवशी पुन्हा 12 वाती प्रज्वलित करायच्या. 14व्या दिवशी मग काय करायचं, एक वात कमी करायची आणि 11 वाती प्रज्वलित करायच्या. 15व्या दिवशी पुन्हा एक वात कमी करायची आणि 10 वाती प्रज्वलित करायच्या. मग उतरत्या क्रमात 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 आणि शेवटची म्हणजे 24व्या दिवशी एक वात प्रज्वलित करायची. अशा प्रकारे आपण आधी चढत्या क्रमात 12 वाती लावतो आणि मग उतरत्या क्रमात 12 वाती लावतो. तर अशा प्रकारे आपण 1 2 करत गेलो ना तर आपल्याला एकूण 156 वाती लागतात आणि शेवटच्या दिवशी आपली एक वात उरते, ती शेवटची वात. अशा आपल्या पूर्ण वातींची जी सेवा आहे ती संपूर्ण होते. शेवटच्या दिवशी सेवा झाल्यानंतर त्या दिव्याला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि ते निर्माल्य नंतर 25व्या दिवशी विसर्जित करायचं.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या वाती भिजवून घेतलेल्या आहेत. आता थोडं गार झाला की मग एका डब्यात भरून ठेवेल. तर ही सेवा आहे ना सकाळी पण करू शकतो किंवा संध्याकाळी पण करू शकतो, पण शक्यतो संध्याकाळी करावी, कारण संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्याच्यामुळे संध्याकाळी दिवे लागणीनंतर संध्याकाळची आपली देवपूजा झाली की त्याच्यानंतर आपण ही सेवा करायची असते. तर आता सकाळची वेळ आहे तर मी सुद्धा संध्याकाळीच ही सेवा करणार आहे. पूर्वतयारी मी आता करून ठेवलेली आहे. तर संध्याकाळी जेव्हा मी सेवा करेल ना तर तेव्हा वात कशा पद्धतीने लावायची ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल.
संध्याकाळची देवपूजा झाल्यानंतर आता मी लक्ष्मीप्राप्तीच्या सेवेला सुरुवात करत आहे. तर देवघरासमोरच छोट्या पाटावर आपण दिव्याची मांडणी करून घ्यायची. तर 24 दिवस आपल्याला हा एकच दिवा वापरायचा आहे. तर एकाच जागी ठेवायचा आणि तिथल्या तिथे पूजा करायची. तर जसं मी तुम्हाला सकाळी सांगितलं, मी एका बरणीमध्ये सगळ्या फुलवाती भरून घेतलेल्या आहेत. तर आज सेवेचा पहिला दिवस आहे, तर पहिल्या दिवशी एकच फुलवात आपल्याला लावायची असते. तर अशा प्रकारे तुपाची एक वात मी दिव्यामध्ये ठेवून घेतलेली आहे, अगदी मध्यभागी ठेवायची. आता बघा, आता उद्याच्या दिवशी जेव्हा मी सेवा करेल किंवा दुसऱ्या दिवशी आपण सेवा करतो तर तेव्हा 2 फुलवाती आपल्याला घ्यायच्या असतात. तर त्या अशा सुट्ट्या सुट्ट्या म्हणजे वेगळ्या वेगळ्या न लावता काय करायचं, त्या दोन्ही फुलवातींची जी वात असते वरची, त्याचं टोक ते एकत्र करायचं अशा पद्धतीने आणि दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीने ती प्रज्वलित करायची. म्हणजे वेगळ्या वेगळ्या 2 वाती 3 वाती नाही लावायच्या, एकत्र करून मग ती वात लावायची, एकच वात बनवायची आणि मग लावायची. तर हे झालं दुसऱ्या दिवशीचं. तर अशाच प्रकारे जेव्हा आपण तिसऱ्या दिवशी सेवा कराल तुम्ही तर 3 वाती एकत्र करायच्या, त्याचा एक वात तयार करायची आणि ती मध्यभागी ठेवायची आणि लावायची. तर अशा पद्धतीने तुम्ही 24 दिवसांपर्यंत सेवा करू शकता. चला तर मग मी पण आता सेवेला सुरुवात करते. तर वात मी ठेवून घेतली आहे, मांडणी करून घेतलेली आहे. तर आता सगळ्यात आधी आपण दिव्याची पूजा करूया आणि त्याच्यानंतर मग सेवेला सुरुवात करूया. तर या सेवेसाठी कुठल्याही प्रकारचा संकल्प वगैरे करण्याची गरज नाही. संध्याकाळच्या वेळेला साधी आपण जशी पंचोपचार पूजा करतो, हळदी कुंकू लावून, अक्षता वाहून, फुलं असतील तर ती तुम्ही वाहू शकता. साध्यारीत्या पूजा करायची आणि त्याच्यानंतर ती वात जी आहे ती प्रज्वलित करून घ्यायची. आता वात प्रज्वलित केल्यानंतर कुठली कुठली सेवा करायची ते सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, त्याच्यामुळे लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, शक्य झाल्यास श्रीसुक्ताचं सुद्धा पठण करायचं. अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही लक्ष्मी कवच जर म्हणू शकत असाल तर ते सुद्धा म्हटलं तरीही चालेल. फक्त ही सेवा आपल्याला 24 दिवस कंटिन्यू करायची आहे. मध्ये खंड पडता कामा नाही. जर खंड पडला तर ती सेवा तिथेच थांबवायची. मासिक धर्म जर आला तर तुम्ही घरातल्या अन्य व्यक्तीकडून ही सेवा करून घेऊ शकता. पण सुतक किंवा विरधी असं काही गोष्टी आल्या तर तुम्ही ती सेवा तिथेच थांबवायची आणि पुन्हा पुढच्या गुरुपुष्यामृत योगापासून सुरू करायची. तर अशा पद्धतीने माझी लक्ष्मी प्राप्तीची सेवा करून झालेली आहे. तर व्हिडिओमध्ये आधी जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या एका संकल्पयुक्त सेवेमध्ये खंड पडला होता, तर मी तुम्हाला व्हिडिओसुद्धा टाकला होता. 108 पारायण मी संकल्पयुक्त सेवेचे स्वामीचरित्र सारामृताचे सुरू केले होते, पण काही कारणास्तव त्या सेवेमध्ये खंड पडला आणि माझी सेवा पूर्ण झालीच नाही. तर मग आज मी ठरवलं की त्या सेवेला मी पुन्हा सुरुवात करेल. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण ही छोटीशी क्लिपसुद्धा शेअर करावी. तर बाकी सगळ्या सेवा करून झाल्यानंतर माझे जे 108 स्वामीचरित्र पारायण मी जे संकल्पयुक्त सुरू केले होते ते खंड पडले होते, तर त्यालासुद्धा मी आता सुरुवात करत आहे. तर स्वामीचरित्र सारामृतसुद्धा मी आज वाचून घेते, कारण की चांगला योग आहे, गुरुवार पण आहे, गुरुपुष्यामृत योग आहे. म्हटलं चला आजपासून या खंड पडलेल्या सेवेलासुद्धा सुरुवात करूया. आणि निर्विघ्नपणे स्वामींनी माझं स्वामीचरित्र सारामृतसुद्धा छानरित्या पठण करून घेतलं. अशा पद्धतीने गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी मी सेवा केल्या लक्ष्मीप्राप्तीच्या आणि महाराजांच्या. तर तुम्हीसुद्धा शक्य झाल्यास या सेवा वेळोवेळी करत जा, तुम्हालासुद्धा चांगले अनुभव येतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.